न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या दर्शकांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. merry christmas मंडळी. मी आलेलो आहे मनातली निसर्गातली हिरवाई जपणाऱ्या वसईमध्ये. हा हा ही हिरवाई जी आहे ती खरं तर इथल्या आपल्याला घरांपुढे दिसून येते. छानपैकी केळीच्या बागा आणि टुमदार घर, जे खरं तर तुमचा विश्वासही बसणार नाही मंडळी की मुंबईच्या एका भागात आपण लोकलच्या काट्यावरती आकड्यांवरती धावत असतो आणि दुसरीकडे वसईकर देखील अशा छान टुमदार घरांमध्ये इथं राहता. बघा, छान क्रीप तयार करण्यात आलेले. फ्रान्सिस रॉड्रिग्स यांच्या घरी आपण आलेलो आहे आणि आज त्यांच्याबरोबर आपण christmas जो आहे तो साजरा करणार आहे. माझे व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट माझ्याबरोबर आहे आणि अर्थात त्या कुटुंबाने आज आपल्याला छान छान काही गोष्टी, म्हणजे मला खायला खूप आवडतं, तुम्हाला माहिती आहे, त्या चाखण्याकरता आपल्याला बोलवलेलं आहे. त्यांच्या घरी आपण जाणार आहोत. येस, आणि अर्थात फ्रान्सिसजी, merry christmas.
Merry Christmas, same to you.
वा वा, हा हा, वा वा, क्या बात आहे. आणि तुम्हालाही खूप नाही, हेच तर मला खूप आवर्जून आवडतं की वसईकर खूप भरभरून लोकांचं स्वागत करतात.
Welcome, welcome, merry Christmas. हो, स्वागत करतो.
हा, सो ताई पण आपल्या बरोबर आहे. आज त्यांच्या परवानगीने मी त्यांच्या नुसत्या घरात नाही, हॉलमध्ये नाही, किचनमध्ये देखील डोकावणार आहे. चला जाऊया या.
या या.
मंडळी, असं आहे की हाताची घडी आणि तोंडावर बोट हे केव्हापर्यंत, जोपर्यंत किचन मधले पदार्थ पूर्ण तयार होत नाहीत, आणि ते तयार झालेली त्यामुळे मी हाताची घडी काढलेली आहे. बरं, काय काय छान तयार केलेलं आहे बघा. वडे, सान्ने, मस्तपैकी केक आहे, करंजा आहे, लाडू आहेत. आणि फ्रान्सिस आणि रोजी रॉड्रिग्स त्याचबरोबर जेरिस्मत यांनी आपल्या या कुटुंबात खूप खूप स्वागत केलेलं आहे. मला खरंच अप्रूप वाटतं वसईमध्ये आल्यानंतर रोजी, तुम्हाला सांगतो की तुम्ही लोक ना म्हणजे इथली हिरवाई जी आहे ती तुमच्या मनात पण आहे आणि ती तुमच्या रोजच्या जगण्यात आणि संस्कृतीत पण आहे.
मनात
म्हणजे पहिले तर बाकी तर सगळं ठीक आहे, ख्रिसमसमध्ये भजन झालेलं आहे देवाचं, भोजनही झालं पाहिजे.
हो.
या दोन पदार्थांबद्दल मला सांगा, कारण ही वसईची खासियत आहे.
हे ना सालणी आहे, ती ही सालणी आम्ही तांदूळ आणि उडीद डाळ याच्यापासून बनवतो.
हम्म हा हम्म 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 वा
आणि हा म्हणजे जो पीठ तयार असतो तो म्हणजे आम्ही गिरणीमधून दळून आणत असतो.
हम्म हम्म
घरी मिक्सरमध्ये सुद्धा आपण तयार करू शकतो, पण गिरणीतून आणलेलं व्यवस्थित होते जरा.
हम्म
तर रात्री आपण भिजत घालायचं असते.
हम्म
रात्री भिजत घातल्यानंतर त्याच्यामध्ये एक तर थोडंसं इगलचं ड्राय ईस्ट किंवा असं ईस्ट टाकायचं आणि रात्रभर ठेवायचं.
आणि वडेही त्या पद्धतीने आता, आणि वडे पण,
आणि नाही म्हणजे सालणी अशी असतात ती. आणि हे ठेवल्यानंतर सकाळी तो आपोआप पीठ फॉर्मेट होऊन वर येईल तो.
आणि मग ते त्याचे
आणि मग प्लेटमध्ये आम्ही त्याला तेल वगैरे लावून ते बघितलेले आहे.
हा ती प्रोसेस आपण सगळी बघितली. पण ह्या ह्या दोन गोष्टी म्हणजे तुमच्या कल्चरची खासियत आहे.
या कल्चरची खासियत आहे.
म्हणजे christmas असो, तेलकट नसतो, म्हणजे christmas असो किंवा लग्न कार्य असो, तुमच्याकडे बनवलं जातं.
हे तेलकट नसतात, तेलकट नसतात. बनवलं आणि आम्ही कधीही बनवतो असं संडे वगैरे असलं.
हा
आणि मस मोस्टली म्हणजे चिकन मटन बरोबर वगैरे खायला खूप छान असतात.
हा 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 क्या बात आहे, टेस्ट करायला पाहिजे. हा हम्म अगदी
हा हा. आणि विशेष म्हणजे तेलकट नसल्यामुळे काहीच त्रास होणार नाही याची खात्री असते.
हम्म बढिया आहे, खूप मस्त लागतंय.
हा
हम्म खा ना, हा बोलत आधी मी खात राहीन. फ्रान्सिस, मला तुम्हाला विचारायचं आहे, मी असं ऐकलं जेरिस्मतकडनं थोड्या वेळापूर्वी की लग्न कार्यात हे बहुसंख्य बनवले जातात,
हा.
बरोबर.
म्हणजे नवरीकडे किंवा नवरीकडच्या लोकांना ते देण्याकरता म्हणून वडे जे आहेत ते किती बनवतात. तुमच्याही लग्नात म्हणजे आठवतंय तुम्हाला काही तसं?
हो, बनवताना आमच्याकडे दोन अडीच हजार असे, कारण गा आम्ही गावात राहतो, तर गावातल्या प्रत्येक कुटुंबाला दोन दोन तीन तीन जसं कुटुंब असेल त्याप्रमाणे ते पाठवलं जातं.
हा हम्म हम्म
तर दोन अडीच हजारापर्यंत सुद्धा पाठवले जातात आणि ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे, रिलेशनप्रमाणे ते कमी जास्त प्रमाण असते, पण असतात.
हा. पण फ्रान्सिस, तुमच्या लग्नामध्ये यांच्याकडनं आले होते का? म्हणजे आलं किती आले होते?
हो, नक्कीच आले होते. आणखी जवळजवळ दोन हजाराच्या वर आले.
अरे बापरे. हा, दिलखुलास पण या रोजी जेरिसमत.
माझे.
म्हणजे तुम्ही आता पुढल्या पिढीचं या घरातलं नेतृत्व करताय, म्हणजे रॉड्रिक्स फॅमिलीतलं.
येस.
आता सासूबाई ज्या पद्धतीने पदार्थ ख्रिसमसच्या निमित्ताने बनवता, म्हणजे ते सगळं तुम्ही अडॉप्ट करून घेतलंय का?
शिकून घेतलंय, कितपर्यंत होणार ते माहित नाही.
हा. <laughs> पण
मग आमचं गंमत मध्ये असंच असते की तुम्ही आहेत, आम्ही शिकून घेतो, पण आम्ही पुढच्या पिढीला हे पार्सल आणूनच देऊ. पण बघू, आपण शिकून घेतलं आहे, आता पुढे बघूया.
अच्छा, पार्सल आणूनच देऊ. होय ना, पुढे बघूयात. पण रोजी, ह्या सगळ्या पदार्थांची आणखीन एक खासियत अशी आहे की या पदार्थामध्ये म्हणजे एक सायंटिफिक लॉजिक पण आहे, म्हणजे शरीराला त्रास होत नाही.
हो. हं.
आणि शिवाय मी बघतोय की वसईकर खूप व्यवस्थित छान पद्धतीनं तंदुरुस्त आहे.
तंदुरुस्त आहेत. होय, तंदुरुस्त आहेत.
हे हे सगळे वेगवेगळे पदार्थ खाण्यामुळेच असं सगळे.
असं असं ना, कारण काय ते काही पक्वान्न अशी असतात ना की ते म्हणजे पूर्वीपासूनचे आलेले आहेत आणि कोणत्या ऋतूमध्ये कोणतं पक्वान्न करायचं हे सुद्धा ठरलेलं असते.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ना म्हणजे सीझन प्रमाणे जे असतात, ऋतूप्रमाणे.
हम्म
आता पावसाळा आला की आमच्याकडे उडदाच्या डाळीचे मोदक असणारच, मोदक बनवतात.
बरोबर. हम्म
आणि साधारणतः जून जुलैला चण्याची डाळ वगैरे वापरून ना आमच्यात आपली करंजीसारखी शिंगोळी बनवतात.
वा.
ती साधारणतः जून जुलैला जे पावसाळा असतो ते साधारणतः सणावारीला तर हे असते.
हम्म हम्म हम्म
आता थंडी चालू झाली की आपण विदाऊट पॉलिश तांदूळ, आमच्यात त्याला वेणे तांदूळ म्हणतो, त्याच्या आम्ही कपशा बनवतो.
हम्म कपशा.
कपशा म्हणजे ते खूप पौष्टिक असते आणि थंडीच्या दिवसात शरीराला चांगलं असते.
हम्म हम्म
खूप थंडी असल्यामुळे त्याच्यामध्ये चिक्की गुळ असते, खोबरं असते, आपल्या शेंगदाण्याची कूट असते.
हम्म पण ही तुमची खाद्य संस्कृती, त्यातलं वैविध्य आहे.
ही आमची खाद्य संस्कृती आहे.
पण पण फ्रान्सिस यांना काय आवडतं स्पेशली? तुम्ही काय म्हणजे कशी काळजी घेता बुवा? आता इतकी वर्ष लग्नाला झाली म्हटल्यानंतर त्यांची आवड निवड तर तुम्हाला पूर्ण ठाऊक असणार, पण काय आवडतं त्यांना स्पेशली?
सगळं पूर्ण माहिती आहे त्यांना. म्हणजे आपल्या करंज्याही आवडतात, कपशा तर एकदम त्यांच्या पहिल्यापासून फेवरेट आहेत.
हा, होय,
बेसनचे लाडू त्यांना आवडतात, पण माझ्या नातवंडांना सुद्धा खूप आवडतात.
वा वा.
त्यासाठी मी दोन महिन्याला तीन महिन्याला नेहमी बनवते.
नाही पण रोजी एक लक्षात आलंय, फ्रान्सिस यांना तुम्ही फार स्लिम अँड ट्रीम ठेवलेलं आहे व्यवस्थित या सगळ्या पदार्थाच्या माध्यमात. पण मंडळी, ही ख्रिसमसची सगळी मजा आहे. नातवंड मंडळी पण इथं बसलेली आहेत, बाकीची त्यांची घरातली मंडळी, हा पाच नातवंड आहे.
माझी पाच नातवंड आहेत, पाच नातवंड मला.
हा, आज सणाच्या दिवशी त्यांच्या आनंदात आपल्याला यांनी सहभागी करून घेतलं. मी तर असं म्हणेन की मी त्यांच्या घरात शिरलो आणि यात त्यांनी आपल्याला ऍडजस्ट करून घेतलं. तुम्हाला तुमचे खूप खूप आभार.
अशाच पद्धतीने या ख्रिसमसच्या निमित्ताने तुम्ही आनंद वाटत राहा हं? आणि त्या निमित्ताने आम्हीही पदार्थ देखील चाखत राहू.
खा खा,
हा, छान कुरकुरीत.
येस येस जरूर आस्वाद घ्या.
आस्वाद घ्या.
हा, जरूर आस्वाद. माझे कॅमेरामन रमेश भट जे आहेत ते आता या क्षणाला मनातल्या मनात असं म्हणत असतील, मी फक्त शूट करतोय आणि तू फक्त खातोयस. म्हणजे आपण तेच करतो ना वसईत आल्यानंतर. नाही, पण तो पण खाणार आहे नंतर. पण हे वडे छान वडेत मंडळी. कुरकुरीतपणा जो असतो ना तो या वड्यांमध्ये दिसतो. फुगे पण इथे केले जातात, पण फुगे मैद्याचे असतात, ते पचत नाहीत, ते पचायला जड असतात. पण वडे अप्रतिम. टोमॅटोच्या चटणीबरोबर, इंडियन बरोबर, मटन बरोबर, चिकन बरोबर रशात बुडून असं खाताना हे हे अप्रतिम मजा आहे. केक आहे, करंजी आहे, लाडू आहे. हे वसई आहे आणि या वसईत आल्यानंतर असं छान आपल्याला आल्यानंतर सगळं जगता येतं, खाता येतं, मिळवता येतं.
बरोबर.
Thank you so much. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना merry Christmas.
Welcome, thank you.
Yes yes आणि आजच्या दिवशी तुम्ही इथं आलात, आमच्या आनंदात सहभागी झालात,
हम्म
झाला.
त्यावर तुम्हाला सुद्धा धन्यवाद. आणि
न्यूज एटीन लोकमत.
न्यूज एटीनला तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
अरे तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि डोंट वरी, तसं बांधून द्यायची पद्धत यांच्याकडे. हम्म?
येस.
बांधून घेऊन येतो सगळ्यांसाठी. हो, तुमच्याकरता पण.
देतो देतो देतो.
Video journalist Ramesh Bhat sir, Vishal Pardeshi, news eighteen Lokmat, चमचमीत पदार्थांसह वसई.